नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक आहे पाच जुलै दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र तेवीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. ज्वारी आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी एकोणीसशे पन्नास, सरसंद्र तेवीसशे एकोणनव्वद, जास्तीत जास्त दर तीन हजार एकावन्न रुपये क्विंटल. ज्वारी जाते पांढरी आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दोन हजार दहा, सरसंद्र बावीसशे बहात्तर, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. हरभरा जाते लोकल आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे, सरसंद्र पाच हजार आठशे एक, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल आवक तेरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहा, सरसंद्र सहा हजार एकशे तीन, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे, सरसंद्र दहा हजार तीनशे चोवीस, जास्तीत जास्त दर अकरा हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सात क्विंटल, कमीत कमी अकरा हजार, सरसंद्र अकरा हजार एकशे सत्तेचाळीस, जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. तूर जाते पांढरा आवक चार क्विंटल, कमीत कमी नऊ हजार दोनशे पन्नास, सरसंद्र दहा हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक चार क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे साठ रुपये क्विंटल. soybean आवक एक हजार चाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे तीन, सरसंद्र चार हजार चारशे छत्तीस, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एकोणीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज soybean चे व्हिडिओ बघण्यासाठी Latur जिल्ह्यातील.